नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 23 मे 2025. गेली 3-4 दिवसापासून आपल्या राज्यामध्ये जोरदार स्वरूपाचा तर मुसळधार स्वरूपाचा सुद्धा पाऊस सुरू होता. बऱ्याच ठिकाणी, त्यामध्ये कोकणामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि तसेच दक्षिण महाराष्ट्रामध्ये अति जोरदार स्वरूपाचा पाऊस पडला. यामुळे शेतकऱ्यांच्या, आपल्या बऱ्याच शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालं या पावसामुळे. तर हा पावसाचं आपल्या शेतकरी राजा आता पावसाच्या प्रतीक्षेमध्ये, म्हणजे पाऊस उघडण्याच्या प्रतीक्षेमध्ये होता. तर प्रतीक्षा दोन प्रकारची असते, किंवा पाऊस यावा म्हणून प्रतीक्षा करतो शेतकरी, कधी कधी पाऊस उघडावा म्हणून प्रतीक्षा करतो. पण ही प्रतीक्षा मात्र आपल्या शेतकऱ्यांची पाऊस उघडा म्हणून होती. आता ही प्रतीक्षा आपल्या पाऊस शेतकऱ्यांची प्रतीक्षा पूर्ण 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 होत आहे. की जे की आज आपण सांगितलं की मागच्या व्हिडिओमध्ये 23 तारखेपासून पावसाचे प्रमाण जे आहे आपल्या मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये पावसाचे प्रमाण अत्यंत कमी होणार आहे. अगदी त्याच प्रकारे वातावरण म्हणजेच आज मराठवाड्यामध्ये पावसाचे प्रमाण अत्यंत कमी होण्याची शक्यता आहे. आज 23 तारीख, पण मागे 2-3 दिवसापूर्वाचा जर आपण आढावा जर पाहिला तर मराठवाड्यामध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस पडला, तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडला. यामुळे शेतकऱ्यांचे आता उर्वरित आपले शेतीचे कामंसुद्धा राहिलेले आहेत पावसामुळे. तर पुढे पाऊस कमी झाल्यामुळे काही ठिकाणी तर पावसाची पण शक्यता आहे, पण पाऊस कमी झाल्यामुळे होणार असल्यामुळे आपल्या शेतीचे कामाला थोडा शेतीचे कामे आपले शेतकरी करू शकतात. की जी नांगरट असेल, नांगरटीची मशागत किंवा आज अनेक पिकं जी आहेत पिकाची काढणीसुद्धा बऱ्याच आपल्या शेतकऱ्यांची राहिलेली आहे. पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे, फळबागाचे सुद्धा नुकसान झाले आहे. आणि हा पाऊस पूर्ण उन्हाळ्यामध्ये, कडकडीत उन्हाळ्यामध्ये आपण म्हणू शकतो की जे मे महिन्यामध्ये, मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापासून तर आज तिसरा आठवडा आता सुरू होत आहे, यापर्यंत सुद्धा पाऊस सुरूच होता. म्हणजे एकच जर पाहिलं आपण तर ह्या मे महिन्यामध्ये इतका पाऊस कधीच न पाहिलेला पाऊस एवढा पडलेला आहे. आणि ह्या पावसापासून आपल्या शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालं आहे. पण ह्या नुकसान झालेलं आता पुढे आणि ह्याचबरोबर जरी समजा आपण हा पाऊस जर एप्रिलमध्ये जर असता तर शेतकऱ्यांना काही वाटलं नसतं, कारण पुढे मशागत करण्यासाठी खूप वेळ मिळाला असता. पण हा पाऊस मेमध्ये असून परत पुन्हा आता जूनमध्ये मान्सून येणार आहे. आणि मान्सून ह्यावर्षी काही सांग म्हणजे काही मान्सून ह्यावर्षी वेळेवरच येणार आहे. आपण हा पहिल्याने अंदाज दिलेला होता, 6 महिन्यापूर्वी दिलेला होता आणि त्याच अंदाजावर आपण पण ठाम आहे. आता अरबी समुद्रामध्ये चक्रीवादळ तयार झालेलं आहे. अरबी समुद्रामध्ये चक्रीवादळाचा परिणाम मान्सूनवर होणार का नाही हे आपला मुख्य फोकस आहे, ह्याच्यामध्ये आपण सांगणार आहोत. यामुळे अरबी समुद्रामध्ये जे चक्रीवादळ झालेलं आहे आणि मान्सूनवर ह्याचा काही परिणाम होणार नाही. त्याचे कारण असे की अरबी समुद्रामध्ये जे चक्रीवादळ तयार झाले आणि मान्सूनची जी रेखा आहे त्यामध्ये खूप अंतर आहे शेतकरी मित्रांनो. त्यामुळे मान्सूनवर या अरबी समुद्राचा काही जास्त असा इफेक्ट होणार, थोडंफार 10-5% इफेक्ट होऊ शकतो परिणाम, पण जास्त स्वरूपामध्ये परिणाम होणार नाही, कारण ते दोन्हीचं अंतर जे आहे ते खूप मोठं अंतर आहे. आणि त्यामुळे अंतर असल्यामुळे मान्सूनवर याचा काही मोठा परिणाम होणार नाही. मान्सून आपल्या राज्यामध्ये वेळेवरच येणार, की जे मान्सून आपलं हे जर वातावरण जर कमी राहिलं असतं, जे की 19 तारखेपासून जे आपल्या राज्यामध्ये वातावरण खूप वाढलेलं आहे आणि हेच वातावरण जर वाढलं जर नसतं तर मान्सून आपला वेळेच्या आधीसुद्धा आला असता, पण हे वातावरण वाढलं आणि समुद्रामध्ये चक्रीवादळ तयार झालं, त्यामुळे काय होतं मान्सूनचं आहे थोडंफार म्हणजे वेळेवरच येत आहे. जे पहिला जे मान्सूनचं अनुमान होतं की जे मान्सून 2-3 दिवसांनी अगोदर येईल काही जणांचं, तर ते तसं आता होण्याची शक्यता नाही. मान्सून आता वेळेवरच येण्याची शक्यता आहे. वेळेवर म्हणजेच 6 जून पासून आपल्या राज्यामध्ये मान्सूनचं आगमन होणार. त्यामध्ये तर तळ कोकणामध्ये 3-4 जूनलाच येण्याची शक्यता आहे तळ कोकणामध्ये, आणि मराठवाड्यामध्ये मात्र 6 जूनपासून मात्र मराठवाड्या आणि विदर्भामध्ये सुद्धा 10 तारखेपर्यंत विदर्भामध्ये पावसाची शक्यता आहे जूनच्या मान्सूनची. ही हा मान्सूनचा. आणि मराठवाड्यामध्ये 6 जूनपासून मराठवाड्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणामध्ये मात्र 3-4 जूनपासून पुढे मात्र ह्या पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणामध्ये मान्सूनची शक्यता आहे. तर मान्सून वेळेवर येणार आहे आणि मान्सूनचा पाऊस थोडा जरी पडला तर आपल्या शेतकऱ्यांसाठी आता पेरणी करता येते, कारण पहिलीच आपल्या शेतामध्ये खूप मोठी ओल आहे. थोडे ढगाळ वातावरण झाले आणि पाऊस थोडा जरी कमी पडला तरी चालतो आता इथून पुढे. तर आपला पुढील हवामान अंदाज, तर पुढे आपण आता सांगितलेलं आहे की जे मागच्या अंदाजामध्ये सांगितलं होतं की पाऊसमान कमी होणार, त्याप्रमाणे पाऊसमान कमी होणार आहे. आणि तुम्ही आता त्या आपण मॅप वाईज सांगितलेलं आहे पाऊसमान, की जेणेकरून आपल्या शेतकऱ्यांना काय होतं की पाऊस तिथं पडत आहे. जे उदाहरणार्थ समजा इथं पाऊस पडत आता वाटतं काही खूप मोठ्या क्षेत्रात पाऊस पडत आहे की अंदाज आता चुकला किंवा असं वाटत असल्यामुळे आपण काय केलं तर इमेजद्वारेच आजची इमेज, 23 तारखेची इमेज आणि 24 तारखेची पण इमेज दाखवलेली आहे. त्या इमेजमार्फत तुम्हाला अंदाज कळू शकेल आणि तुम्ही ती पूर्णतः इमेज पहा. आणि व्हिडिओला आपल्या शेतकऱ्यांना विनंती की कुठेही व्हिडिओला स्किप करू नका आणि आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका, माऊली चिकणे हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला, की जेणेकरून तुमच्या सबस्क्रायबरमुळे आणि तुमच्या व्हिडिओ पूर्णतः पाहिल्यामुळे आपल्याला एक मोठं मनाला एक मोठं धैर्य आणि मिळतं आणि एक उत्सुकता वाटते की पुढे समुद्रामध्ये, अरबी समुद्रामध्ये कोकण किनारपट्टीवर चक्रीवादळ तयार झालेलं आहे. त्यामुळे काय होणार, अरबी समुद्रामध्ये जोरदार मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडणार. तो पाऊस 200 मिलीमीटरपर्यंत किंवा त्याच्यापेक्षाही जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे त्यामध्ये अरबी समुद्रामध्ये. त्याचबरोबर रत्नागिरी, रायगड या किनारपट्टी भागामध्ये सुद्धा 200 मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता आहे. आणि ह्या इथं चक्रीवादळ तयार झालेले आहे अरबी समुद्रामध्ये, त्याचा धोका अजून टळलेला नाही आपल्याकडे. म्हणजे सध्या तरी पाऊस आज कोकण भागामध्येच जास्त स्वरूपामध्ये आहे. आणि हा जो कलर आहे यामध्ये तर 80 ते 120 मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता आहे किंवा त्यापेक्षाही जास्त किंवा कमी होऊ शकतो थोड्याफार प्रमाणामध्ये अशा प्रकारे. आणि हे पूर्णतः लाल कलर आहे त्यामध्ये 200 मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता आहे, तुम्ही तक्त्यामध्ये पाहू शकता. आणि हा पाऊस मुंबई, ठाणे, रायगड या भागामध्ये देखील आज पावसाची मोठ्या प्रमाणामध्ये शक्यता आहे. आणि जसे समुद्र किनारपट्टीच्या आपण पूर्व दिशेला पूर्वेकडे घाटमाथा आहे त्यामध्ये मात्र पाऊसमान थोडंफार समुद्रापेक्षा म्हणजे अरबी समुद्रापेक्षा कमी होत आहे. आणि रायगड, ठाणे, पुणेचा भागसुद्धा त्यामध्ये 100 मिलीमीटरपर्यंत, 80 ते 100 मिलीमीटर किंवा 120 मिलीमीटरपर्यंत सुद्धा काही ठिकाणी पाऊस पडू शकतो, अशा पडण्याची शक्यता आहे. आज 23 तारीख आणि हा पिवळा कलर दिसत आहे त्यामध्ये 40 ते 80 मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये अहिल्यानगर त्यामध्ये बार्शी, कुर्डवाडी या भागामध्ये मात्र आज पण 40 ते 80 मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता आहे. पण भाग आज तुरळक भागामध्ये आज पावसाचे प्रमाण जे आहे अत्यंत पावसाचे प्रमाण जे आहे ते कमी होणार आहे. फक्त पावसाचे प्रमाण जे राहणार आहे त्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र आणि त्यामध्येच घाटमाथा आणि कोकणाच्या काही भागामध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये एका दोन ठिकाणी पावसाची शक्यता आहे. लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा एका दोन ठिकाणी तो पण 20 ते 40 मिलीमीटरपर्यंत पाऊस पडू शकतो त्या भागामध्ये. संभाजीनगर, अहिल्यानगर या भागामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. आज जळगाव इथे सुद्धा पावसाची शक्यता आहे. आणि हा जो पूर्णतः निळा कलर दिसत आहे त्यामध्ये थोडाफार 3 ते 10 मिलीमीटर इकडे पावसाचे प्रमाण जे आहे ते विदर्भामध्ये, मराठवाड्यामध्ये अत्यंत पावसाचे प्रमाण जे आहे अत्यंत कमी होत आहे आज. हा तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता नाकारता येत नाही, पण हा पावसाचे प्रमाण जे आहे आणि हा ढगाळ वातावरण पूर्ण ह्यामध्ये 0 ते 3 मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता आहे. एकूण जर पाहिलं तर एकूण हा भाग अशा पद्धतीचा आहे आज वातावरण. हे जे पूर्ण गडद निळसर कलर दिसत आहे त्यामध्ये 3 ते 10 मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता आहे आणि पिवळा कलर जे आहे त्यामध्ये 40 ते 80 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये भगवा कलर आहे त्यामध्ये थोडं साधारण त्यामध्ये 80 ते 120 मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता आहे. आणि हा पूर्ण जर लाल कलर दिसत आहे त्यामध्ये मात्र 200 मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता. अशा प्रकारे आज वातावरण महाराष्ट्रामध्ये राहण्याची शक्यता आहे. म्हणजे एकूण जर पाहिलं आपल्या शेतकऱ्यांना आज दिलासादायक वातावरण मराठवाडा आणि विदर्भामध्ये राहण्याची शक्यता आहे. म्हणजेच गेले 3 दिवसापासून मराठवाडा आणि विदर्भामध्ये येलो अलर्ट होता त्यामध्ये. आणि 24 मे 2025 अरबी समुद्रामध्ये चक्रीवादळाचा परिणाम, जोरदार पावसाचा अंदाज, त्यामध्ये 200 मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस पडू शकतो अरबी समुद्रामध्ये. त्याचबरोबर ठाणे, मुंबई, पुणे, रत्नागिरी या भागामध्ये देखील जोरदार स्वरूपाचा पावसाचा अंदाज आहे. आणि आता सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड ह्या भागामध्ये मात्र थोडाफार प्रमाणामध्ये पाऊस कमी होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये 80 ते 120 मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता आहे. हा तुम्ही अगदी पहिले चार्ट पहा. 0 ते 3 मिलीमीटर, 10 ते 3 ते 10 मिलीमीटर, 10 ते 20 मिलीमीटर, 20 ते 40 मिलीमीटर, 80 ते 120 मिलीमीटर व 200 मिलीमीटर हे चार्टच्या अनुसार पाऊसमान समजू शकतो. नंदुरबार, धुळे या भागामध्ये देखील पावसाची शक्यता आहे मोठ्या प्रमाणामध्ये उद्या. आणि ढगाळ वातावरण कोल्हापूर, सांगली, सातारा, अहिल्यानगर, धुळे, जळगाव मोठ्या प्रमाणामध्ये ढगाळ वातावरण दिसून येईल. त्यामध्ये ढगाळ वातावरणामध्ये रिमझिम पाऊस 0 ते 3 मिलीमीटरपर्यंत सुद्धा पाऊस पडू शकतो असा अंदाज आहे.
ढगाळ वातावरण खूप मोठ्या प्रमाणामध्ये उद्या पण दिसून येईल. विदर्भामध्ये देखील ढगाळ वातावरण राहील आणि हे पाऊस जास्त पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये 3 ते 10 मिलीमीटरपर्यंत सोलापूर या भागामध्ये, बीड, सोलापूर, तुळजापूर ह्या भागामध्ये देखील उद्या पावसाची शक्यता आहे. नाशिक, धुळे, जळगाव इथे पण तुम्ही पाहू शकता चार्टच्या अंदाजानुसार, म्हणजे मॅपच्या अंदाजानुसार. आणि हा पिवळा कलर 40 ते 80 मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये संध्याकाळी. अशा प्रकारे उद्या वातावरण राहण्याची शक्यता आहे 24 मे उद्या. पण एकंदरच पाहिलं आपण तर मराठवाडा विदर्भामध्ये अत्यंत पाऊसमान कमी होत आहे व फक्त ढगाळ वातावरण व काही ठिकाणी 10 मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता आहे, ती पण क्षेत्राने कमी आणि प्रमाणामध्ये पण कमीच राहण्याची शक्यता आहे, जे की 21-22 तारखेला पाऊस ज्याप्रमाणे जास्त पडला.